जय बाबाराज. अंकुश शिंदे मास्तर, पारधी समाज प्रबोधन भाग क्रमांक दोन नो आज आपण व्हिडिओ बनावस. आणि आगळ संविधान माहिती व सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट आणि विषयी माहिती आपण आगल्या व्हिडिओमध्ये लिहिलीच. तो आजनो व्हिडिओ छ भारताचे संविधान. आणि हम आपण भारतનું संविधान चेहून छ इनी थोडका संक्षिप्त स्वरूपनी माहिती आपण लेणार छ. तो कृपया आपण <clears throat> आनाविषयी थोडी माहिती ऐकणं आम्हाला विनंती छ. भारताचे संविधान आणि एक उद्देशिका छ. आणि थोडंसं अर्थ आपण जर जोयो तो मग तुमनं काही मा अर्थ व्यवस्थित कहीस जिन्हा जत्रू लेवानो येत्रू आपण आपण इच्छेप्रमाणे लिहू शकत छ. आम्ही भारताचे लोक म्हणजे आपण भारतમાં राहणारा व्यक्ती, भारताचे एक सार्वभौम. तो भारत देश हा एक सार्वभौम सत्ता राज्य छ, देश छ. आहा स्वतःना निर्णय स्वतः भारत लेऊ शकत छ. आम आ पुस्तकમાં वर्डिंग करेलो लखेलो छ. तो इन्हा पर कोई सुद्धा <clears throat> स्वतःना स्वतःना निर्णय स्वतः लेणार आणि इन्हा पर चेहोच देश दबाव अन्याय नाही करू शकत. जसं की महासत्ता अमेरिका, रशिया हा बलाढ्य देश आक्रमण किंवा दबाव नाखीन काही गोष्टी करू शकत नाही. इन्हानंतर आम कहेलो छ समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविणेचा व त्याचा सर्व नागरिकांना. आणि अर्थ શું छ तो आ देश न डरणारो आणि कुणाही दबावમાં न आवणारो आहो देश कणखर आपण छ आणि राहणार छ. पण समाजवादी म्हणजे आ देशમાં कुणाच तू गरीब छ आणि तू श्रीमंत छ आणि आठणा काय कायदा नियम सर्वांना सारखा रहशी. आ आ पुस्तकમાં समाजवादी शब्द कंथो समाजनं मिळणारो एक नवीन मार्ग किंवा न्याय छ. आ शब्द कंथो आपण माहिती होस. धर्मनिरपेक्ष मित्र हो, धर्मनिरपेक्ष आ शब्दनो अर्थ आपण लेत असताना आपण चेव्हा धर्मम छ यो अगोदर बावरी समाज न माहिती असणं आवश्यक छ. तो बराच जणांना माहीत हशे, कारण बरोच शिक्षक शिक्षण समाज ली रहोस. तो आपण हिंदू धर्मम छ. आपण आ माहिती ज्यावेळेस आपण कागद चाळस त्यावेळेस आपण माहिती आवस. जसं की आपणा मुलनं किंवा लेकरून शाळेમાં आपण घालत असताना यहाँ तुमचा धर्म कोणता आम्ही विचारस, तो इन्हा मह आपण हिंदू आ धर्म लखणू लागस, जात पारधी लखणू लागस. तो धर्मनिरपेक्ष शब्दनो अर्थ आहा स सर्व धर्म समभाव, अख्खाय धर्मना लोक आहा रहस चहा भारतમાં. असन सरकार ज्यावेळेस चालत असताना धर्मनिरपेक्ष सरकार चालवणं लागशे. इना आठवण चेव्हाच धर्म कन्हनू आणि येगळनू इन्हा प्रती द्वेष किंवा राग आम करीन सरकारनं चालणार कोई नाही. तो आहा जत्रा काय धर्म असे होणं व्यवस्थितच सांभाळी लेणू लागशे. आम आ पुस्तकनो अर्थ छ. लोकशाही गणराज्य. लोकशाही शब्द फार महत्वानो छ. आ शब्दम लोकशाही म्हणजे <clears throat> लोकच लोकन चलाडी देवाने राज्य. म्हणजे जसं की मतदाननो जो अधिकार छ, एक व्यक्तीने एक मतदान छ आणि आ मतनु आय मत दिन जो काही लोक मतदान उभा रहशी हुन निवडीन यो सरकार पर बेखाडवाना आणि यो सरकार आपण जो काही सुख सुविधा देणार आणि ह्याप्रमाणे सरकार चालणार. गणराज्य. गणराज्य म्हणजे आदेश आदेशમાં राष्ट्रपतीनं सुद्धा लोकच निवडीन दीस. आहा कोई चित्र जरी भारी रह्यो आणि चित्र जरी बारको रह्यो, चित्रही धनवान रह्यो, मन आदेश चलाडवानुस कह्यो तो इम जमणार नी. आहा फक्त आणि फक्त संविधान प्रमाणच लोकशाही मार्गेच आहा निवडीन आवणार आणि राज्य करणू लागशे आणि यो ही एक समाजसेवक कहीन. आणि हा मग बीजो अर्थ आम कहलो छ सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय. आ ओळ फार महत्वानी छ आपणा बावरी समाजना आठवण, कारण आपणा बावरी समाजમાં बरीचशी बाप दादानी कहसाम प्रथा छ की न्याय पंचायत आ घटक छ. तो न्याय पंचायतનું जो विषय छ यो आ पुस्तकમાં सुद्धा छ, पण इन्हू स्वरूप वेगळું छ. आपणी जो न्याय व्यवस्था छ या न्याय व्यवस्था बोली नियम पर चालस, म्हणजे आय आम करता आयेला छ याच आधार पर इन काई चेहो बेस नी, चाहे लखी में लेहलो नी, काही नी। I Q पद्धत आपणी न्यायव्यवस्था चालस, पण भारत महनी व्यवस्था आ लिखित आणि प्रत्येकन न्याय देणारी छ आणि कुणापर जर न्याय हियो तो इनु निराकरण सुद्धा करणारी व्यवस्था छ। तो अनाम एक विषय लेत असताना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक। सामाजिक म्हणजे समाजम चत्रही गरीब चेव्ही जातनु हशे, चेव्हा धर्मनु हशे, इन्ह समान संधी दी पाहिजे। आणि इन्हा पर जर एखादो अन्याय होतो शे तर या अन्यायन सरकार, न्यायव्यवस्था यंत्रणा, पोलीस यंत्रणा वापरीन इन्हा पोलो न्याय अन्याय दूर कर्यो पाहिजे। आ सरकारनी प्राथमिकता रहशे। इन्हाठण आ पुस्तक बनायलो छ की कुन्हा परही अन्याय होणार नी, योग्य आ न्याय दिलो जाशे। आणि अन्हाम न्याय देत असताना, सामाजिक न्याय देत असताना शिक्षण हा घटक महत्वानु छ, आरोग्य। म पाठीचडल्या बी व्हिडिओमा आज कही रह्योस की आ पुस्तकमा समानता, शिक्षण, आरोग्य आई गोष्टी पर जास्त भर देहलो छ, कारण शिक्षणमुळंच प्रगती होणार छ। शिक्षण आ एक वाघनु दूध छ, जो पिशे यो गुरगुरणारच छ। आ समानता म्हणून एक सिद्धांत छ। तो मित्र, आज आपण सामाजिक न्याय म्हणजे समाजमा जो काही विकृती घडन छ इन्हाबद्दल शासन स्तर पर योग्य न्याय મળ્યો पाहिजे, आ अनु उद्देश। आर्थिक व्यवस्था म्हणजे जो काही आर्थिक लाभ आवस, शासन काही स्कीम काढन प्रत्येक घटक नाठण यो सर्वांना लागू राहणार. कुणाही आ जातनु छ न आ पंथनु छ न आ धर्मनु छ, आनह कमी न आनह जास्त आमनी, तो सर्वांना सारखीच देणं लागशे, आ विषय छ अनाम. आणि राजनैतिक न्याय, राजनैतिक न्यायनु अर्थ आम छ की आपण आ भारतमा रहत असताना आपण सुद्धा प्रत्येक प्रमाणच एकमतनो अधिकार छ सर्वांना आणि अन्हाद्वारे आपण मतदान लढवू शकत छू. चेव्ही बी जो काही न्यायव्यवस्था छ किंवा सामाजिक व्यवस्था छ आग बदलून नाखण्यानाठण आपण मतदाननो अधिकार देहलो छ आणि इन्हाद्वारे आपण आमदार, खासदार, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आहा फॉर्म भरू शकत छू आणि मतदान इलेक्शन लढवू शकत छू. आ अधिकार आ पुस्तकमा आपण प्रत्येक जणांना देहलो छ, पण आपण अनु माहीत नसल्यामुळं आपण काही गोष्टी करू शकत नी. तो अन्हागळ चेहो बी व्यक्ती हशे इन्ह अधिकार छ, योग्य हनु रहिवासी हशे तो इन्ह बरोबर आई गोष्टीनु विचार करीन आपण मतदान अधिकार लढवा आवशे. यानंतर विचार, अभिव्यक्ती, विश्वास व श्रद्धा. आ भारतमा प्रत्येकनं विचार करवानु संधी छ.
प्रत्येक आपणा विचार मांडू शकत छ. जसं की आपणी न्यायव्यवस्था म जास्त बोलवा देनी, जो म कहीश योच खरो. आहा प्रत्येकन बोलवानी इच्छा छ. प्रत्येक जणू आपणी आपणी विचार मांडू शकत छ. आ स्वातंत्र्य आ संविधान मध्ये हेलून छ. अभिव्यक्ती, <clears throat> आहा स्वतःनु स्वतंत्र रह्यामुळं आहना लोकनं आपणी कल्पना विचार आय मांडवाना प्रत्यक्ष अधिकार संविधान मध्ये हेलो छ. इन्हा आठण आपण कुन्ह तू तारो मत आम आ विषय पर मांडू शकणार कोई नाही, आम कुन्हच आपण अडवू शकत नाही. इन्हा नंतरनु भाग छ श्रद्धा. श्रद्धा म्हणजे શું? तो आपणी एखादा प्रती रहेली श्रद्धा किंवा विश्वास. मारो आ धर्म पर विश्वास छ, तू तारो विश्वास मेलू शकत छ, पण आखाईन कहू शकत कोई नाही की તમે આના પર વિશ્વાસ मेलो, તમે आम करो तिम करो. समजा एखादा ठिकाणी काही गोष्टी करताशी मन हा हा हानु गुण आयलो छ, તમે आम करू शकत छ. आम मग एखादानं फोर्स करीन करू कहू शकत नाही. यो तारो तारो प्रश्न रहो. श्रद्धा म बी म मारा देवनु जो कार्य हशे म यो करू शकत छु, मारी श्रद्धा छ. बीजो जर एखादो कहतो शे आ देवनु मन आवड कोई नाही किंवा आ गोष्ट मन आवड कोई नाही, यो इन्हू प्रश्न छ. इन्हा आपण कहू शकत नाही की तू आम कर किंवा करीसा, जिन्हू तिन्हू प्रश्न छ. आ जसाला तसा प्रत्येकनी भावनानु प्रत्येकना धर्मनु आदर करीन आ पुस्तक म इन्ह न्याय योग्य मळणू कहीन एक नियम बनायलो छ. यानंतर उपासना म्हणजे मन मारा देवनी उपासना किंवा मन एखादो कार्यक्रम करवानु छ. भारत म चहा बी जाईन आपण आपण चेव्हा बी देवप्रती उपासना करू शकत छ, इनु कार्यक्रम करू शकत छ. आम आगळ कोय हतू नी भारत स्वतंत्र हुआ आगळ. काही जणांना माहिती असे आपणा जो काही पूर्वज एक दखवीक वरख आगळ, दखवीक वरख एक तीस पस्तीस वरख आगळ આપણું સમાજમાં યોગ્ય માન્યતા હતી કોઈની. एखाद्याना घरी जाईन पाणी जरी आपण मागून तरी पाणी आपण उपरथून देतात. आपणी सावली सुद्धा एखाद्याना अंग पर पडी तो विटाळ होतो, तो बाटता ता अत्र आपण तुच्छ लेखला जाता ता, आपण ऊपर आत्रो अन्याय होतो. हमने केवळ आणि केवळ आ संविधानमुळं आपण ताट मानखन जगू शकत छ. तरी आपण मग बरीचशी सुधारणा करवानी आवश्यकता छ. दर्जा, <clears throat> यानंतर आगलो एक भाग छ दर्जा व संधीची समानता. मग पाछळच कह्યું की आहा चोहवी मनुष्याशे इन्ह योग्य प्रकारे सन्मान मान आहा कोई गरीब, आहा कोई बारीक, आहा चतरई श्रीमंत हशे तो इन्हू दर्जो इन्ही जगा पर रहशे, इन्ही समानता इन्ह देणूच लागशे. यो बारा आयो की समाज म सर्वसामान्य छ, इन्हा आपण कुन्हच नाम मेलू शकत नाही आणि तू आहो छ तेवो छ कहीन इन्हा आपण हिनवू शकत नाही, चिडवू शकत नाही. अनहा पर आपणून बिझा जातना जर आपण काही आम बोलताशी तो सरकार कायदा करेला छ. यो अख्खाईन माहिती अट्रॉसिटी खरखो कायदो छ. यो कायदो लगाड्यो तो मन जातीवाचक बोल्यो कहीन आपण इन्हा पर एक खटलो चालवू शकत छ. आ सरकारना नियम छ, आ आपण प्रोटेक्शन छ. आपण एक ताट मानख आपण जो काय आपणा स्थान छ, जन्मस्थान, इन्हा परथा जो काही लोक छ की आ वस्ती पल्यो छ, आम छ, आ बावरी जातनु पारधी समाजाचा, आय शब्द जर वापरता असेल तो इन्ह ठणकाईन कहो की तू बोल्यो येत्रो बोल्यो आणि आगळ आडनाम खं बोलवानू मनह किंवा मारहा समाजनं जर जात पर बोल्यो तो म तारी जगा देखाडी दिस. आम आपण ठणकाईन कही पाहिजे, तेव्हाच आपण ताट मानखन जगशो. बारण जर आपण पारधी कहीन जर बोलू तर हमने दुःख होस. असे प्रत्येक धर्म मग प्रत्येक जात खं बोलस का? कोई बोलनी. बोल्या तो इन्हा पर आया हा खटला लागू होत. मग पारधी समाज म्हणा सुद्धा आपणा जो काही युवक छ किंवा प्रत्येक जण जगानु प्रश्न जगा पर मिटव्यो पाहिजे इतर समाज बरोबर, कारण हमून सुद्धा ताट मानखन समाज में जगवानु. तंबे हमून अपमान करू शकत नाही, हमारो तंबे अजिबात अपमान करू शकत नाही. आम ठणकाईन कह्यो पाहिजे किंवा एखादो जर जास्तच अरे रेवी पर आवतो तो इन्ही अवकात इन्ह देखाडी पाहिजे, कारण आहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण संविधान देहेलो छ आणि आन्हाप्रमाणे आपण कुणाही हुकुमशाही म किंवा दबाव म राहू शकत नाही. आणि नंतर आपण एक महत्त्वाचा विषय छ शिक्षण. शिक्षण मह सहा ते चौदा वयोगट जो छ या वयोगट म्हणा लेकरू म्हणजे पहिली ते आठवी तोडणं आहून सरकार मोफत शिक्षण देहेलो छ. आहा शिक <clears throat> भली मोठी फीस देईन शिखाडवानी गरज नाही, तो मोफत छ. पाठ्यपुस्तक हशी, गणवेश हशी, आय बरून देहेलो. फक्त आपण आपण लेकरू शाळेમાં जाईन दाखल करવાનું छ. सर्व सुविधा मोफत छ, कारण सरकारનું दायित्व छ, इन्हू कर्तव्य छ की आहा भारतમાં जन्मेलू लेकरू छो वरख ते चौदा वरखनं प्राथमिक शिक्षण देणू आ इन्ही एक जबाबदारी छ. पण मित्रो, आपण यो जबाबदारी पाळस का? कोई नाही. तर आपणा जो काही अजूनही पारधी समाज म्हणा जो काही लेकरू अशी येऊन शाळेમાં घालो, शिखाडो, कारण शिक्षणाशिवाय पर्याय नी. आगळ मग पाछळच केलो की शिक्षण लिहाशिवाय आपण व्यवस्थित जगता होणार नाही, व्यवहार करता होणार नाही, आधुनिक जगમાં आपण वावरतो होणार नाही, कारण भरपूर स्पर्धा छ, भरपूर कॉम्पिटिशन <clears throat> लागेलून छ. तो आपण दर्जाची व संधीची समानता आपण जोयू. आणि यानंतर आहा राहणारा लोकन अभिव्यक्तीची प्रतिष्ठा, म्हणजे मग पाहलाच काही की आपण हा मान सन्मान प्रतिष्ठा योग्य प्रकारनी मळीच पाहिजे. आ आपण आहा इन्हू अधिकार देहेलो छ. यानंतर राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता. आपण <clears throat> फार प्रेमपूर्वक आणि मायाळू समाज कहीन आपणी एक ख्याती छ. आणि या प्रकारे इन्हा प्रकारे उलटून पण आपण वागस बरं का, आपण नांद ज्या पर आपण इन्हू नांद पुरो करस. आ भी एक सत्य घटना छ. कारण बंधुता म्हणजे आ भारतમાં राहणारा प्रत्येक जण आपण भाई आणि बहन आ पद्धतखंच आपण येऊन बोलस. आणि बावरी समाजनी एक प्रेमळ भाषा छ, भाई बहन कहीन. हमणे हमणे यो भाषा वारती आयली छ, पाछलो बरोसो बदल होतो आयोस, पण बराचसा जुना मनुष्य आत्र प्रेमपूर्वक वागस, माया प्रेम बहन आणि भाई शिवाय बोलनी. तो योच आ पुस्तक म योच संबंध लिहिलो छ आणि सर्वजणा बहन भाईगत वागणू. आ नाम बंधुता, बंधुता शब्दनो अर्थ प्रेमपूर्वक आखाय जणा वागणू आ मानहाम लखेलू छ. आणि आ पुस्तक आणि संकल्प आपण लिहिलो छ, आणि संकल्प आ पुस्तक में लिहिलो छ. आणि आ पुस्तक सव्वीस जानेवारी जो आपण प्रजासत्ताक दिन कंस या दंथून लागू करेलो छ. आणि लेखन वगैरे आपण पाछळच कहीन तो ब वरख अग्यारह महीना अठरा दन आ पुस्तक लेखन करेलो छ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आण. तो आत्री माहिती देत असताना आपण एक महत्वानु व्यक्तीविषयी बोलवानु छ की ज्या समाजમાં जनावरनं किंमत होती पण मनुष्यानं किंमत होती, न मनुष्या कहीन जगवानो अधिकार डॉक्टर भीमराव आंबेडकर आण आपण प्राप्त करीन दिलोस. आपणा युवक वर्ग सुद्धा <clears throat> आ विभूतीनं मानवी पाहिजे ना विचार लहा पाहिजे आणि एकच संदेश दिलो, शिका संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजे इनो अर्थ શું, पहिला शिख्या पाहिजे, पुन्हा एकत्र आओ आणि आ व्यवस्थेबद्दल संघर्ष करो. आहा सहजासहजी काहीच मिळेनी. आज्यानं सुद्धा लेकरू रोयाशिवाय आज्या सुद्धा यानं खावा देनी. तो आहा आपण संघर्षच करणं लागशे. आणि आ संघर्ष करवाना आठवण डॉक्टर भीमराव आंबेडकर आणि एक पुस्तक लखेलून या पुस्तकनो आधार लीन आपण आपण उद्धार करणं लागशे. तो एक ब वळी कहूस डॉक्टर भीमराव आंबेडकर इन्हाबद्दल लखेली, तू इतकं दिलं आम्हा कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तो आम कहेलून की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तू हमून आतरून देहेलून की यो कधीच करणार कोई नाही आणि तुन्ह हंबे देव कहणू का मनुष्य कहणू का भीमराव कहणू आ हमून मनमा एक प्रश्न छ. तो मित्रो, आपण समाजમાં जग जगवाना आठवण आ पुस्तकનું आधार लेणું आणि प्रत्येक जण आपण पर जर अन्याय होत असतील, अत्याचार होत असेल तो इन्हू विरोध कडाडीन कर्यो पाहिजे आणि प्रत्येक जण अन्याय विरुद्ध लढ्यो पाहिजे आणि स्वतःनी प्रगती करीन आ समाजમાં આપણું એક अस्तित्व छ, हंबे बी छ आ मान्य कर्યું पाहिजे. आतरूच आ व्हिडिओ में कहવાનો अर्थ હતો. तर या पुस्तकમાં बराचसा एक संक्षिप्त रूपમાં તમને माहिती मग देहेलीचं, पण आणू बरोचसो भाग આગળ छ. तो एक थोडक्याમાં आपण आ पुस्तकનું આપણું एक व्यू आपण देहेलो छ. प्रत्येक जण आछो विचार करो, अच्छा वागવાનો प्रयत्न करो. समाजમાં जो दूरी निर्माण ही रही छ, हमने प्रत्येक जणू આપણા સમાજના આઠણ લડી રહ્યો છે. आज તમે टीव्ही पर जर ओपन करी तो मराठा समाजना आठण आरक्षण आठण मनोज जरांगे दादा आ उपोषण करी રહ્યો છે. खरंच या समाजना आठण यो देव मनुष्य हिन झटी રહ્યો છે. આ आरक्षणबद्दल सुद्धा आपण बोलशू, एक व्हिडिओ बनावशू आणि इन्ही सुद्धा माहिती देशू. तर समाजना आठण मनुष्य हमने शून्य करी रह्यास आणि आ हमारो एक शिखेला वर्गनु एक प्रयत्न रहशे की बाबा आ समाजपर्यंत थोडकूनशे होणे हम म्हणतो जो आज लागेली ना हमें एक तांब्यो भरशे होणे पाणी नाखવાનું काम हमें करी रह्यास. तो आ व्हिडिओ ऐकणू, आछो वाटे तो बिझानं मोकळणू, जोणू आम मारी शक्ती कोई नहीं, हमने बारकून लेकरू कुण ऐक कोई नहीं, पण हमें शे कही रह्यास की हमें शिखेलास हमारी प्रगती हुएलीस, तुम्हारी भी आम होणू आणि समाजना आठण जर एखादो कामी ना होतो शे तो इन्हा शिक्षणનું अजिबात उपयोग नाही. हंबे अतरा शिख्या निस्तू कहवानच हंबे हमारूच आछू करी रह्यास, पण एक हमारू भी दायित्व छ की मुस्लिम समाज में एक विषय छ, नमाजन जात असताना यो बिझानं सुद्धा कहस चाल बाबा मग देवनु काम करवा चलेलोस, तू सुद्धा मारा चढत चाल कहीन यो आजान दीस.
अजान देनहारो जो मनुष्य छ पहिल्यांदा पजे पडवा न आगळ कहस की म पजे पडवा चलेलोस, तंबे भी मारा चेडा आवो. तो आंबे सुद्धा म हशे, मारा बरासा मित्र हशी किंवा जो काही सुशिक्षित वर्ग हशे, मारा मत खन सहमत हशे किंवा न हशे की हंबे हमून जो काही बदल घडेलो छ किंवा हमून जो काही अनुभूती आई छ, जो आडे अडचणी छ, इन्हा मता तंभे सुद्धा हम थोडाफार बाहेर निकळून आपण जीवन सुखी आणि समृद्ध करणं आतरूच अनाचडले उद्देश. धन्यवाद. आगळ भेटशू काय आगल्या व्हिडिओ.